आमच्या अस्तित्वाचा लढा लढणाऱ्या शूरवीरांना अनोखी मानवंदना देण्यासाठी भीमा कोरेगाव शौर्य दिनानिमित्त अल्ट्रा मशाल मॅरेथॉन Run For Bhimakoregaon या नावाखाली ऐतिहासिक दीक्षाभूमीच्या प्रांगणातून याची सुरुवात होणार आहे. पूजनीय भंतेजी सुराई ससाई यांच्या हस्ते या रॅलीला सुरुवात होणार आहे. आमचे अथांग कोरडे, मयूर लाडे, रोहन वासनिक, मयूर मेसराम या आठ युवकाच्या नेतृत्वाखाली ही अल्ट्रा मशाल रॅली मॅरेथॉन निघणार आहे. Run For Bhimakoregaon म्हणत हे असणारे दीक्षाभूमी ते भीमा कोरेगाव अशी रॅली काढून एक अनोखी मानवंदना देणार आहेत. त्यांच्या या मानवंदनेला आपण सगळे साथ द्याल अशी अपेक्षा बाळगतो आणि या तरुणांनी अतिशय अ, जबरदस्त असा हा जो काही Run For Bhimakoregaon अनोखा अभिवादनाचा प्रयोग राबवलेला आहे, त्याला मी सॅल्यूट करतो, जय भीम करतो.